नाही, तुम्ही OBC मतदाराला घाबरून मराठ्यांना 50 टक्क्याच्या बाहेर ठेवणार असाल तर मराठा समाज तुमच्या सोबत आहे का? 50 टक्क्याच्या आत OBC मधून जर तुम्ही आमचा विचार करणार असाल तर मराठा समाज तुमच्या सोबत
नाही. मोबाईल दुसऱ्या दुसऱ्या ह्याच्यानं लावा.
बापू, रवी मोहिते बोलतोय. मागच्या वेळेस तुमच्या घरासमोर आम्ही आंदोलन केलं, मराठा समाजाला 50% मधनं सरसकट आरक्षण पाहिजे म्हणून. आज सरकारच्या वतीनं 54 लाख कुणबी नोंदी सापडलेत असं सरकारनं जाहीर केलंय. तुम्ही ओबीसीच्या गटाला धक्का लागू नये असं जर तुमचं मत असेल, हॅलो, ओबीसीला धक्का न लावता जर मराठ्यांचा विचार करत असाल तर 54 लाख मराठा बांधव OBC मध्ये गेलेला आहे ह्याचा बी विचार लक्षात ठेवा. आणि कायदा जो तुम्ही आता म्हणले ना, कायदा 20 तारखेपर्यंत करणार आहे, कायदा कुठला करणार आहे ते सांगा, म्हणजे समाज बांधव ऐकतील. अहो, सभागृह ठरवल, पण कायदा कुठला पारित करणार आहे?
पण तुम्ही 50 टक्केच्या आतलं बोलून दिलं ना.
हे बघा, हे बघा बापू, APMC मार्केटला जी अधिसूचना तुम्ही दिली आहे त्याच्यात तुम्ही सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित करणार आहेत ही बोललेले आहेत. आणि आता जो राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आला म्हणून तुम्ही सांगत आहेत, तो अहवाल घेऊन 50 टक्क्यामधनच आरक्षण मिळायला पाहिजे ही भूमिका पाहिजे तुमची, तुमची आणि तुमच्या पक्षाची. त्याच्यावर मत व्यक्त करा. हा, तेच तेच म्हणालो मी, विरोधी पक्ष आणि तुम्ही सगळेच आले त्यात.